या मित्रांनो, बघून घ्या सफरचंदाचे झाड हे अगोदर असे आहेत. हे बघा, खाली गवत किती आहे त्यांच्या. हे बघा, मी मोबाईलवरूनच व्हिडिओ काढतो कारण की माझ्या मोबाईलची क्वालिटी एवढी काही जबर नाही. हे बघा, एकूण स्वच्छ वातावरण आहे. हे का, हे बघा, आणि हेच त्याच्या समोरचं बघा, हे पाठीमागं त्याच्या ढगाळ वातावरण झालेलं आहे, कारण की गरमास लय करू राहिली आज, कारण की 2 दिवसा अगोदर इथं पाऊस झालेला आहे. तर आपण पाहू शकता सफरचंदाचे झाडं. हे बघा, अशापैकी निंदलेले आहेत. हे बघा, अगोदर असे होते. हे बघा गवत त्याच्यामध्ये. आणि हे बघा आता जे हे बघा, ते बघा कशा प्रकारे दिसत ते जबरपैकी झालेले आहेत ते. हे बघा, पुढचं झाड पण पाहून घ्या, क्वालिटी पाहिजे झाडांची किती टाप दिसते दुपारी. हे आमच्या मालकाचं शेत आहे.